आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
जमाते इस्लामी वुमेन्स विंग आणि स्कॉलर्स कॉन्व्हेंटच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण. पाच जुलै दोन हजार चोवीस जमाते इस्लामी हिंद जळगाव जामोद वुमेन्स विंग आणि स्कॉलर्स इंग्लिश कॉन्व्हेंट यांच्या संयुक्त विद्यमाने राजा पार्क, जळगाव जामोद येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन झाले. या कार्यक्रमात प्रमुख उद्दिष्ट पर्यावरण संवर्धन आणि हरित क्रांतीचा प्रचार होतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर समीना शाकीर खान यांनी विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व समजावून सांगले. आपल्या भाषणात त्यांनी वृक्षारोपणाच्या अनेक फायद्यांवर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की वृक्ष हे पृथ्वीवरील ऑक्सिजनचे प्रमुख स्रोत आहे. वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि शुद्ध ऑक्सिजन आपल्याला देतात, ज्यामुळे हवेची गुणवत्ता सुधारते. तसेच वृक्ष मातीचे धूप रोखतात आणि पावसाचे पाणी जमिनीत शोषून घेतात, ज्यामुळे भूजल पातळी वाढते. डॉक्टर खान यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करताना म्हटले, आज आपण केलेले वृक्षारोपण भविष्यातील पिढ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. वृक्ष आपल्याला सावली, अन्न, औषधे आणि इंधन देतात. शिवाय वृक्षारोपणामुळे जैविक विविधता वाढते आणि वन्यजीवांना आसरा मिळतो. कार्यक्रमात डॉक्टर समीना शाकीर खान, गझल मॅम, स्कॉलरचे संस्थापक अध्यक्ष शारिक सर, आशिक सर, सबा मॅम आणि इतर शिक्षक तसेच पालक उपस्थित होते. सर्वांनी मिळून विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड केली.